सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे जिओ मराठी न्यूज. जखिनवाडी येथील दानशूर गुरव कुटुंबीय पुन्हा एकदा चांगलेच चर्चेत आलेत. दानशूर गलाई व्यावसायिक संजय मामा गुरव यांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात चांदीच्या फुलदाणी अर्पण केल्यात. संजय मामा गुरव आणि शुभांगी गुरव यांनी तब्बल चार किलो वजनाच्या चांदीच्या फुलदाणी विठुरायाच्या चरणी अर्पण केल्यात. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतलाताई नडगिरे यांनी संजय गुरव आणि शुभांगी गुरव यांचा सन्मान केलाय. तर आध्यात्मिक क्षेत्रात वाहून घेणाऱ्या गुरव कुटुंबियांच्या या कार्याचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली, भीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजर झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
जखिनवाडी गावचे सुपुत्र सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक संजय मामा गुरव आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांची विठ्ठल रखुमाईवरती नितांत श्रद्धा आहे. आध्यात्मिक क्षेत्रात स्वतःला वाहून घेणाऱ्या आणि सामाजिक कार्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेणाऱ्या संजय मामा गुरव यांच्या कुटुंबियांची दानशूर कामगिरी अखंड पंचक्रोशीला ज्ञात आहे. मातीशी नाळ जोडलेले आणि जमिनीवर पाय असणारे गलाई व्यावसायिक संजय मामा गुरव हे आपल्या आध्यात्मिक कार्यामुळे खानापूर तालुक्यात चांगलेच चर्चेत असतात. अशातच संजय मामा गुरव आणि शुभांगी संजय गुरव यांनी सुमारे चार किलो वजनाच्या चांदीच्या दोन फुलदाणी विठुरायाच्या चरणी अर्पण केल्याने संजय मामा पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. या दानशूर कार्याबद्दल मंदिर समितीच्या वतीने समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे यांनी श्री विठ्ठलाची प्रतिमा व उपरणे देऊन गुरव कुटुंबियांचा सन्मान केला. त्यामुळे आध्यात्मिक क्षेत्रात वाहून घेणाऱ्या गुरव कुटुंबियांच्या या दमदार कार्याचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे.